आज आपण मुळाक्षरे वाचन शिकणार आहोत. सर्वांनी माझ्या पाठीमागं बोलायचं. तर चला मग सुरू करूया मुळाक्षरे, मराठी मुळाक्षरे. अ, अ न न स, अननस. आ, आंबा. ई, इमारत. ई, ई, इडलिंबू. उ, उखळाचा. ऊ, ऊस. ये, एडका. अम, ऐ, ऐरण. ओ, ओझेवाला. औ, औषध. अं, अंगठी.
आहा. आता आपण क ख ग घ वाचणार आहोत. यावेळेस मी तुम्हाला कशाचा क हो कशाचा क असा प्रश्न विचारणार प्रत्येक अक्षरासोबत. त्यावेळेस तुम्ही सांगायचं, बोलायचं कपाचा क हो कपाचा क. तर चला मग सुरू करूया. क हो क कपाचा क, क हो क कपाचा क, कशाचा क हो कशाचा क, कपाचा क हो कपाचा क. ख हो ख हो ख खटाराचा ख, कशाचा ख हो कशाचा ख, खटाराचा ख हो खटाराचा ख. ग हो ग गवताचा ग, कशाचा ग हो कशाचा ग, गवताचा ग हो गवताचा ग. घ हो घ घराचा घ, घ हो घ घराचा घ, कशाचा घ हो कशाचा घ, घराचा घ हो घराचा घ. ञ वाङ्मय. च हो च चमच्याचा च, च हो च चमच्याचा च, कशाचा च हो कशाचा च, चमच्याचा च हो चमच्याचा च. छ हो छ छत्रीचा छ, छ हो छ छत्रीचा छ, कशाचा छ हो कशाचा छ, छत्रीचा छ हो छत्रीचा छ. ज हो ज जहाजेचा ज, ज हो ज जहाजेचा ज, कशाचा ज हो कशाचा ज, जहाजेचा ज हो जहाजेचा ज. झ हो झ झबल्याचा झ, झ हो झ झबल्याचा झ, कशाचा झ हो कशाचा झ, झबल्याचा झ हो झबल्याचा झ. त्र. ट हो ट टरबुजाचा च, ट हो ट टरबुजाचा ट, कशाचा ट हो कशाचा ट, टरबुजाचा ट हो टरबुजाचा ट. ठ हो ठ ठस्याचा ठ, कशाचा ठ हो कशाचा ठ, ठशाचा ठ हो ठशाचा ठ. ड हो ड डब्याचा ड, ड हो ड डब्याचा ड, कशाचा ड हो कशाचा ड, डब्याचा ड हो डब्याचा ड. ढ हो ढ ढगाचा ढ, ढ हो ढ ढगाचा ढ, कशाचा ढ हो कशाचा ढ, ढगाचा ढ हो ढगाचा ढ.
न हो न बाणाचा न, न हो न बाणाचा न. कशाचा न हो कशाचा न? बाणाचा न हो बाणाचा न. त हो त तलवारीचा त, त हो त तलवारीचा त. कशाचा त हो कशाचा त? तलवारीचा त हो तलवारीचा त. थ हो थ थव्याचा थ, थ हो थ थव्याचा थ. कशाचा थ हो कशाचा थ? थव्याचा थ हो थव्याचा थ. The हो the दरवाजाचा the, the हो the दरवाजाचा the. कशाचा the हो कशाचा the? दरवाजाचा the हो दरवाजाचा the. ध हो ध धनुष्याचा ध, ध हो ध धनुष्याचा ध. कशाचा ध हो कशाचा ध? धनुष्याचा ध हो धनुष्याचा ध. न हो न नळाचा न, न हो न नळाचा न. कशाचा न हो कशाचा न? नळाचा न हो नळाचा न. प हो प पतंगाचा प, प हो प पतंगाचा प. कशाचा प हो कशाचा प? पतंगाचा प हो पतंगाचा प. फ हो फ फणसाचा फ. कशाचा फ हो कशाचा फ? फणसाचा फ हो फणसाचा फ. ब हो ब बदकाचा ब, ब हो ब बदकाचा ब. कशाचा ब हो कशाचा ब? बदकाचा ब हो बदकाचा ब. भ हो भ भटजीचा भ. कशाचा भ हो कशाचा भ? भटजीचा भ हो भटजीचा भ. म हो म मगरीचा म, म हो म मगरीचा म. कशाचा म हो कशाचा म? मगरीचा म हो मगरीचा म. य हो य यज्ञाचा य, य हो य यज्ञाचा य. कशाचा य हो कशाचा य? यज्ञाचा य हो यज्ञाचा य. र हो र रथाचा र, र हो र रथाचा र. कशाचा र हो कशाचा र? रथाचा र हो रथाचा र. ल हो ल लसणाचा ल. कशाचा ल हो कशाचा ल? लसणाचा ल हो लसणाचा ल. व हो व वडाचा व. कशाचा व हो कशाचा व? वडाचा व हो वडाचा व.
श हो श शहामुर्ग्याचा श. कशाचा श हो कशाचा श? शहामुर्ग्याचा श हो शहामुर्ग्याचा श. श हो श षटकोनाचा श. कशाचा श हो कशाचा श? षटकोनाचा श हो षटकोनाचा श. स हो स सस्याचा स. कशाचा स हो कशाचा स? सस्याचा स हो सस्याचा स. ह हो ह हरणाचा ह. कशाचा ह हो कशाचा ह? हरणाचा ह हो हरणाचा ह. ळ हो ळ बाळाचा ळ. कशाचा ळ हो कशाचा ळ? बाळाचा ळ हो बाळाचा ळ. क्ष हो क्ष क्षत्रियाचा क्ष. क्ष हो क्ष क्षत्रियाचा क्ष. कशाचा क्ष हो कशाचा क्ष? क्षत्रियाचा क्ष हो क्षत्रियाचा क्ष. ज्ञ हो ज्ञ ज्ञानेश्वराचा ज्ञ. ज्ञ हो ज्ञ ज्ञानेश्वराचा ज्ञ. कशाचा ज्ञ हो कशाचा ज्ञ? ज्ञानेश्वराचा ज्ञ हो ज्ञानेश्वराचा ज्ञ. अशा प्रकारे मुळाक्षराचं वाचन करावे. परत परत हा व्हिडिओ बघून त्याचा सराव करावा आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करावा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.